स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी नक्कीच दाबा. याने तुम्हाला आपले व्हिडिओज सर्वात अगोदर मिळतील. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. चरित्र अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. ऐकोणी सिद्धाचे वचन, नामधारक करी नमन, विनवीत कर जोडून भक्ती भावे करुणिया. श्रीपाद कुरोपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा, विस्तारुणी सांग आता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे कथा अपूर्व देखा. तया ग्रामी रजक एका, सेवक झाला श्री गुरुचा. भक्तवत्सल श्री गुरुराव, जाणोनी शिष्याचा भाव, विस्तार करोनी भक्तिस्तव, निरोपित गुरुचरित्र. नित्य श्रीपाद गंगेसी येती, विधिपूर्वक स्नान करीती, लोकव्यवहार संपादिती, त्रयमूर्ती आपण. ज्याचे दर्शन गंगा स्थान, त्यासी कायसे आचरण, लोकानुग्रहा कारण स्नान करीत परियेसा. वर्तता ऐसे एक दिवशी, श्रीपाद यती येती स्नानासी, गंगा वाहत असे दश दिशी, मध्ये असती आपण. तया गंगा तटाकात रजक असे वस्त्रे धूत, नित्य येऊनी असे नमित श्रीपाद गुरुमूर्तीसी. नित्य त्रिकाळ येऊनिया दंड प्रणाम करोनिया, नमन करी अति विनया, मनोवाक्याय कर्म. वर्तता ऐसे एके दिवशी, आला रजक नमस्कारासी, श्रीपाद म्हणती तयासी, एक चित्ते परियेसा. श्रीपाद म्हणती रजकासी, का नित्य कष्ट तोसी, तुष्टलो मी तुझ्या भक्तीसी, सुखे राज्य करी आता. एकता गुरुचे वचन, गाठी भांदी पल्लवी शकून, विनवितसे कर जोडून, सत्य संकल्प गुरुमूर्ती. रजक सांडी संसार चिंता, सेवक जाहला एक चित्ता, दुरोणी करी दंडवता, मठा गेलिया येणीची परी. ऐसे बहुत दिवसांवरी, रजक तो सेवा करी, अंगण झाडी प्रोक्षी वारी, नित्य नेमे येणे विधी. असता एके दिवशी देखा, वसंत ऋतू वैशाखा, क्रीडा करीत नदीत टाका, आला राजा म्लेच्छ एक. स्त्रियांसहित राजा आपण, अलंकृत आभरण, क्रीडा करीत स्त्रिया आपण, गंगेमधून येतसे. सर्व दळ येत दोन्ही थडी, अमित असती हस्ती घोडी, मिरविताती रत्नय कोडी, अलंकृत सेवक जन. ऐसा गंगेच्या प्रवाहात राजा आला खेळत, अनेक वाद्यनाद गर्जत, कृष्णावेणी थडी येसी. रजक होता नमस्कारित, शब्द झाला तो दुष्ठित, असे गंगेत अवलोकित समारंभ राजयाचा. विस्मय करी बहुमानसी जन्मोनिया संसारासी, जरी न देखिजे सौख्यासी पशु समान देहा पुला. धन्य राजयाचे जिने ऐसे सौख्य भोगणे, स्त्रिया वस्त्रे अनेक भूषणे, कैसा भक्त ईश्वराच. कैसे याचे आर्जव फळले, कवन्या देवा आराधिले, कैसे श्री गुरु असती भेटले, मग पावला ऐसी दशा. ऐसे मणी चिंतित करीतसे दंडवत, श्रीपादराय कृपावंत, वळखली वासना तयाची. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती, जाणोनी अंतरी त्याची स्थिती, बोलावूनी आपुसती, काय चिंतीसी मनात. रजक म्हणे स्वामींसी, देखिले दृष्टी रायासी, संतोष झाला मानसी, केवळ दास श्री गुरुचा. पूर्वी आराधोनी देवासी, पावला आता या पदासी, म्हणून चिंतो तो मानसी, कृपा सिंधू दातारा. ऐसे अविद्या संबदेसी, नाना वासना इंद्रियासी, चाड नाही या भोगासी, चरणी तुझे मज सौख्य. श्रीपाद म्हणती रजकासी, जन्मदारभ्य कष्टलासी, वाछा असे भोगवयासी, राज्य भोग तमोवृत्ती. निववी इंद्रिय सकळ, नातरी मोक्ष नव्हे निर्मळ, बाधा करती पुढे केवळ, जन्मांतरी परियेसी. तृष्टवावया इंद्रियासी, तुहा जावे म्लेच्छ वंशासी, आवडी जाहली तुझे मानसी, राज्य भोगी जाय त्वरित. ऐकोणी स्वामींचे वचन, विनवी रजक कर जोडून, कृपा सागरू तू गुरुराज पूर्ण, उपेक्षू नको म्हणतसे. अंतरतील तुझे चरण, द्यावे माते पुनर्दर्शन, तुझा अनुग्रह असे कारण, ज्ञान द्यावे दातारा. श्री गुरु म्हणती तयासी, वैद्युरा नगरी जन्म घेसी, भेटी देऊ अंतकाळासी, कारण असे येणे आम्हा. भेटी होताची आम्हासी, ज्ञान होल तुझे मानसी, न करी चिंता भरवसी, आम्हा येणे घडेल. आणिक कार्य कारणासी, अवतार घेऊ परियेसी, वेश धरुणी संन्यासी, नाम नृसिंह सरस्वती. ऐसे तया संबोधुनी, निरोप देती जाय म्हणूनी, रजक लागला तये चरणी, नमस्कारित तये वेळी. देखोणी श्री गुरु कृपामूर्ती, रजकासी जवळी पाचारिती, ही भोगीसी की पुढती, राज्यभोग सांग मज. रजक विनवित श्रीपादासी, झालो आपण वृद्ध वयसी, भोग भोगिन बाळाभ्यासी, यौवन गोड राज्यभोग. ऐकोणी रजकाचे वचन, निरोप देती श्री गुरु आपण, त्वरित जाई रे म्हणून, जन्मांतरी भोगी म्हणती. निरोप देता तया वेळी, त्यजिला प्राण तत्काळी, जन्मता झाला म्लेच्छ कुळी, वेदुरा नगरी विख्यात. ऐसी रजकाची कथा पुढे सांगून विस्तारता, सिद्ध म्हणे नामधारका आता, चरित्र पुढती अवधारी. ऐसे झाली या अवसरी, श्रीपादराय कुरवरपुरी, असता महिमा अपरंपारी, प्रख्यात असे परियेसा. महिमा सकळ सांगता, विस्तार होईल बहुकथा, पुढील अवतार असे ख्याता, सांगेन एक नामधारका. महत्व वर्णावया श्री गुरुचे, शक्ती कैची यावाचे, नवल हे अमृता दृष्टीचे, स्नान महिमा ऐसा. श्री गुरु राहती जे स्थानी, अपार महिमा त्या भुवनी, विचित्र जयाची करणी, दृष्टांते तुझ सांगेन. स्नान महिमा प्रकार सांगेन ऐसा एकाग्र, प्रख्यात असे कुरवरपुर, मनकामना पूर्ती तेथे. ऐसे कित्येक दिवसांवरी श्रीपाद होते कुरवरपुरी, कारण असे पुढे अवतारी, म्हणून अदृश्य होते तेथे. अश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मृगराज परियेसी, श्री गुरु बैसले निजान्न देसी, अदृश्य झाले गंगेत. लौकिकी दिसती अदृश्य जाण, कुरवरपुरी असती आपण, श्रीपादराव निर्धार जाण. त्रयमूर्तीचा अवतार अदृश्य होऊनी तयास्थानी, श्रीपाद राहिले निर्गुणी, दृष्टांत सांगेन विस्तारोनी, म्हणे सरस्वती गंगाधरू. जे जन असती भक्त केवळ, त्यासी दिसती श्री गुरु निर्मळ, कुरवरपुर क्षेत्र अपूर्व स्थळ, असे प्रख्यात भूमंडळी. सिद्ध सांगे नामधारकासी, तेची कथा विस्तारेसी, सांगतसे सकळ एकासी, गंगाधराचा आत्मज. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्रीनृसिंहसरस्वती उपाख्याने सिद्ध नामक धारक संवादे रजन कवर प्रदान नाम नवमो अध्याय. ओवी संख्या बावन्न. श्री गुरु दत्तात्रेय पर्णमस्तु.